तर मित्रांनो, खूप आनंदाची अशी बातमी आहे. लिपिक पदासाठी असेल, MPW पदासाठी असेल मित्रांनो, बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी हिवतापसाठी असेल, परीक्षा दिनांक या ठिकाणी जाहीर झालेले आहेत नवी मुंबई महानगरपालिका. आणि आता आपण या ठिकाणी दिनांक तर पाहणारच आहोत, परंतु फायनल सिलेक्शन यादीमध्ये या शेवटच्या दिवसामध्ये जर आपल्याला नाव आणायचंच असेल तर नेमकं कोणत्या गोष्टी या ठिकाणी ध्यानात ठेवल्या पाहिजेत ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी अजून एक महत्त्वाची माहिती म्हणजे तुम्ही जर मोफत ज्या प्रश्नपत्रिका आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत त्या जर पाहिल्या नसतील तर आवर्जून पहा, जेणेकरून तुम्हाला अंदाज येईल की नेमके तांत्रिकचे नेमके कोणकोणते घटक आपल्याला या ठिकाणी करायचे आहेत, कसे प्रश्न विचारले जातील, नॉन टेक्निकलचे जे आहेत ते कसे या ठिकाणी येणार आहेत, काठिण्य पातळी काय आहेत, तर ते आपण या ठिकाणी पाहून घ्या. आपण टेक्निकलचे पण दिलेले आहेत आणि नॉन टेक्निकलचे सुद्धा या ठिकाणी यामध्ये दिलेले आहेत. एक्झॅक्ट सिलेबस आहे त्यानुसार सर्व डिझाईन केलेल्या प्रश्नपत्रिका आहेत. तसेच काही थेरीचे लेक्चरसुद्धा तुम्हाला पाहायला भेटतील, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. सोबतच अजूनही आपण मित्रांनो या ठिकाणी नवी मुंबई महानगरपालिकेसाठी परिपूर्ण मार्गदर्शक जे बनवलेलं आहे ते घेतलं नसेल तर नक्की आपल्यासोबत राहू दे. शेवटच्या दिवसामध्ये मित्रांनो तांत्रिक असेल, नॉन टेक्निकल असेल तर तुमचा स्कोअर बूस्ट करायला या ठिकाणी खूप खूप फायदेशीर ठरणार आहे. 350मध्ये सगळं तुम्हाला या ठिकाणी दिलेलं आहे. बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी असेल किंवा या ठिकाणी लिपिक पदासाठी पाहिजे असेल त्यासाठी सुद्धा आपण या ठिकाणी दिलेलं आहे. आणि तुम्हाला वाटतं की मला नॉन टेक्निकलचं नको आहे, फक्त टेक्निकलचं पाहिजे आहे, तर या टेक्निकलसाठी सुद्धा तुम्हाला मित्रांनो 350च्या ऐवजी फक्त 220मध्ये तुम्हाला टेक्निकलचं सुद्धा या ठिकाणी भेटून जाईल. जर तुम्हाला सगळंच पाहिजे असेल तर 350मध्ये भेटून जाईल, फक्त या ठिकाणी टेक्निकलच्या नोट्स पाहिजे असतील तर 220मध्ये तुम्हाला हे सगळं भेटून जाईल. तर नक्की घ्या आणि आपला 60 प्रश्नाचा जो 60 मार्काचा जो या ठिकाणी मित्रांनो आपला पेपर आहे तो या ठिकाणी कव्हर करा. बघा या ठिकाणी दिनांक जर आपण बघितलं नवी मुंबई महानगरपालिका तर या ठिकाणी दिनांक दिलेले आहेत मित्रांनो 15 जुलै, 16 जुलै, 17 जुलै, त्यानंतर या ठिकाणी जर बघितलं 18 जुलै, 21 जुलै या कालावधीमध्ये मित्रांनो ह्या परीक्षा होणार आहेत असं या ठिकाणी स्पष्टपणे महानगरपालिकेकडून हे आपल्याला या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. अतिरिक्त आयुक्त नवी मुंबई महानगरपालिका. आणि आपला अंदाज सुद्धा बघा मित्रांनो किती खरा ठरतो, कारण यापूर्वी मी काय करत असतो तर रिसर्च करत असतो, उगीचच कोणताही व्हिडिओ तुमच्यासमोर घेऊन येत नसतो. मागच्या 2 दिवसापूर्वीच मित्रांनो डेट आज डिक्लेअर झाल्या, परंतु मागच्या 2 दिवसापूर्वी मी तुम्हाला सांगितलं होतं की या ठिकाणी शेवटचे 30 दिवस आपल्याकडे राहिलेले आहेत, जोमाने अभ्यास करा. आणि त्या व्हिडिओमध्ये हा जो काही 3.41 मिनिटाचा जो व्हिडिओ आहे त्यामध्ये सविस्तर सांगितलं होतं की तुम्हाला ही जी डेट आहे ती या ठिकाणी जुलैच्या शेवटच्या पंधरवाड्यामध्ये येणार आहे, त्यामुळे 30 दिवस राहिले तसं सुद्धा सांगितलं होतं. वाटलंच तो व्हिडिओ तुम्ही बघून घ्या. म्हणजे या ठिकाणी ट्रस्ट किती ठेवायचा याचा तुम्हाला या ठिकाणी मी थोडंसं मित्रांनो यामध्ये तुम्हाला थोडंसं प्रमाण सांगितलेलं आहे. आपण टेलिग्राम चॅनलवर सुद्धा सांगितलं होतं की बाबा 14 जूनलाच या ठिकाणी तुम्हाला सांगितलं होतं की 14 जूनला या ठिकाणी सांगितलं होतं की कोणत्याही क्षणी, ठीक आहे, या ठिकाणी स्पष्टपणे आपण बघू शकता की नवी मुंबई महानगरपालिका भरतीचा दिनांक कोणत्याही क्षणी या ठिकाणी जाहीर होऊ शकेल, तयारी जोरात चालू राहू द्या. आता मित्रांनो ती वेळ आलेली आहे, जो पण या ठिकाणी आपला अभ्यासक्रम आहे. आता लिपिकसाठी तर कोणताही टेक्निकलचा अभ्यासक्रम नाही, फक्त मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता जे केवढं करायचं आहे. परंतु जे MPWसाठी मित्रांनो आहे तर आपल्याला MPWसाठी जर आपण बघितलं तर तुम्हाला मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता हे तर करायचंच आहे, सोबतच या ठिकाणी तुम्हाला टेक्निकलचे 60 प्रश्न या ठिकाणी तांत्रिक वरचे ह्या 10 घटकावरती तुम्हाला विचारले जाणार आहेत. आता ते 10 घटक मी तुम्हाला सविस्तर सुद्धा या ठिकाणी आपल्या या ठिकाणी 350 जो तुम्हाला कोर्स देतोय त्यामध्ये डिटेलमध्ये त्याची MCQs आहे, सविस्तर स्पष्टीकरणासह आहे, त्याची थेरी आहे, हे सगळं तुम्हाला या ठिकाणी काय करतो, हे जे काही तुम्हाला अनुक्रमानिका दिसत आहे किंवा हे जे काय तुम्हाला मित्रांनो त्याचे घटक काढलेले आहेत तर याच आधारे तुम्हाला हे काय केलेले आहे, सगळे प्रश्न डिझाईन केलेले आहेत आणि याची थेरीसुद्धा आपल्याला डिझाईन केलेली आहे आणि तेही केवळ आणि केवळ किती मित्रांनो 350मध्ये. तर शेवटच्या दिवसामध्ये नक्की नक्की काय करा, ह्या 60 मार्काच्या 60 प्रश्नाच्या याच्यावरती काय करा तुम्ही भर द्या, म्हणजे नॉन टेक्निकलवरती या ठिकाणी भर द्या. 60 प्रश्न, त्याला प्रत्येकाला 2 गुण, म्हणजेच या ठिकाणी 120 गुणांची तयारी मित्रांनो आता शेवटच्या दिवसामध्ये करा. आतापर्यंत मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता केलं, आता इथून पुढं काय करा, फक्त टेक्निकलवरती फोकस करा. आपण देताना तुम्हाला टेक्निकल, नॉन टेक्निकल दोन्ही देतो आहे, त्यामुळं जास्तीत जास्त फोकस टेक्निकलवरती करा. त्याच्यावरती काय मित्रांनो जास्त आपल्याला या ठिकाणी वेटेज असणार आहे. अजून जरी या ठिकाणी आपल्याला भरपूर लेक्चर घेऊ वाटले, आपण यूट्यूबला आपण घेणारच आहोत जे की लाईव्हमध्ये असतील. तत्पूर्वी तुम्ही जे ऑलरेडी दिलेले आहे डिस्क्रिप्शनमध्ये ते सुद्धा तुम्ही नक्की पाहून घ्या, लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. अधिक माहितीसाठी स्क्रीनवर जो नंबर दिसतोय 7248930176 या नंबरला तुम्ही कॉल करू शकता किंवा व्हॉट्सअप देखील करू शकता. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.